आज मी तुमच्यासोबत patodi chi rassa bhaji share करणार आहे आणि ही विदर्भ स्पेशल आहे. जर तुमच्याकडे भाजीचं नसेल तर आणि भरपूरशा भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही करून तुम्ही खाऊ शकता एकदम सोप्या पद्धतीने. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला patavadi rassa bhaji करणार आहे, तर रस्स्यासाठी मसाला तयार करून घेऊया. इथे एका छोट्या कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलं, त्यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहे, ते थोडेसे असे भाजून घ्यायचे आणि जास्त वेळ बिलकुल भाजायचे नाही, एकदम लाल करायचे नाही आहे. नंतर ते काढून घेतल्यानंतर थोडेसे धने टाकले, म्हणजेच 1 ते 1.5 चमचा वगैरे. तर धने कोरडे असल्यामुळे लवकर भाजल्या जातात, लवकर काढून घ्यायचे. नंतर इथे मी एक कांदा घेतलेला आहे, चांगला बारीक चिरून घेतलेला, त्याला त्याच तेलामध्ये मंद आचेवर भाजून घ्यायचं. 2 ते 3 मिनटं आरामात लागतील. तर एकदम लालसर नाही करायचं आहे, अशा प्रकारे दिसत असल्याप्रमाणे इथे भाजून घ्यायचं आहे. आणि हे सगळं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आणि याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. ग्राइंड करत असताना थोडीशी कोथिंबीर इथे टाकू शकता. नंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकू शकता तुम्ही, जर तुम्हाला वाटत असेल की ग्राइंड नाही होत आहे तर चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची. इथे एका कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापलं की मोहरी, जिरं, आता कांदा टाकून घेतला. कांदा छान परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की यामध्ये कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता पण छान असा परतून झाला की यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट 1 चमचा वगैरे, तर एक अद्रक लसूणची पेस्ट 1 ते 1.5 चमचा मी इथे घेतलेली आहे, ती परतून घ्यायची. एखादी मिनिट वगैरे लागेल परतून घ्यायला. नंतर जो आपण मसाला ग्राइंड करून घेतलेला होता तर तो टाकून घ्यायचा. अद्रक लसूणची पेस्ट छान परतून झाल्यानंतर तर मी इथे मसाला छान असा परतून घेणार आहे. 1 ते 2 मिनटं आरामात लागतील, तरीसुद्धा गॅसची फ्लेम एकदम वाढवायची नाही आहे, तर लो टू मीडियम फ्लेमवर हे सगळे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर मसाला छान असा परतून झालेला आहे. आता ते मिक्सरच्या पॉटला जे सुद्धा होतं ते काढून घेतलं. आता इथे मसाला चांगला भाजून झाला 2-1 मिनटं, तर त्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे. मी इथे 1 चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा किंवा 1 चमचा मी इथे हळद घेतलेली आहे. नंतर तिखट स्वादानुसार घ्यायचा आहे. इथे मी 2 ते 2.5 चमचे मी इथे तिखट घेतलेलं आहे. तिखट कितपत आहे त्यानुसार तुम्ही इथे घेऊ शकता. चवीनुसार मीठ. तर कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकल्याने काय होते की छान असा कलर येतो आणि तिखट होत नाही भाजी, म्हणजे तिखट नसते, कलर छान येतो. तर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. मसाले छान असे भाजून झाले की यामध्ये मी टोमॅटो टाकले आहे. तर तुम्ही इथे टोमॅटो न टाकता टोमॅटोला चांगलं बारीक करून घ्या मिक्सरला, किंवा जेव्हा आपण मसाला बनवतो म्हणजे कांदे वगैरे भाजतो ना, त्यामध्येच जर टोमॅटो भाजून घेतले तरीसुद्धा छान होतात. तर मी अशा प्रकारे घेतलेले आहे, या स्टेजला टोमॅटो टाकलेले आहे. तर आता जे मिक्सरमध्ये जो मसाला ग्राइंड केला होता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि याच्यामध्ये टाकून घेतलं कढईमध्ये. तर आता याला मंद आचेवर आपण छान असं एकजीव होईस्तोवर चांगलं शिजू देऊ. म्हणजे मसाला सगळं टोमॅटो आणि सगळे मसाले एकजीव झाले पाहिजे, टोमॅटो छान परतून झाले पाहिजे. तोपर्यंत इथे बेसन घ्यायचं आहे. तर इकडे एखादी वाटी वगैरे मी बेसन घेतलेलं आहे. बिलकुल चिमूटभर अशी हळद टाकायची किंवा तुमचं बेसन किती आहे त्यानुसार, आणि स्वादानुसार मीठ टाकायचं, म्हणजे जास्त नाही, थोडंसंच टाकायचं आहे आणि थोडंसं तिखट. तर आता तुम्ही बेसन ते तसंच भिजवू शकता किंवा जर तुम्हाला हा भाजलेला मसाला किंवा शिजवलेला हा जो मसाला आहे कढईमधला तो टाकावा वाटत असेल तर तुम्ही इथे टाकू शकता. तर मी अशा प्रकारेही करते आणि हा मसाला न टाकतासुद्धा मी याला भिजवत असते. तर कधी कधी अशा प्रकारे सुद्धा तुम्ही करून पहा, खूप टेस्टी लागते. इथे आपण गरम पाणी ठेवलेलं आहे. रस्सा भाजी म्हटल्यानंतर गरम पाणीच टाकण्याचा प्रयत्न करा, भाजीमध्ये खूप छान असा स्वाद येतो, टेस्टी. बघू शकता इकडे पाणीसुद्धा गरम झालेलं आहे आणि मसालासुद्धा मस्त असा शिजून झालेला आहे. तर इथे आपण रस्सा तयार करून घेऊया. तर मी इथे 1 ते 1.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. आपल्याला आता कितपत कन्सिस्टन्सी जाडसर किंवा पातळ या प्रकारे तुम्ही इथे घेऊ शकता. कोणाला वेगळी पातळ आवडते, कोणाला जाडसर आवडते, तर ही पातळ अशीच चांगली लागत असते. तर मी इथे पूर्ण पाणी सोडून घेतलेलं आहे. आता याला आपण उकळी येऊ देऊ, त्यानंतरच यामध्ये आपण वड्या सोडायच्या आहे. जोपर्यंत ही उकळी येते तोपर्यंत आपण बेसन पीठ हे भिजवून घेऊया. तर मी यामध्ये हळद, तिखट आणि मीठ टाकलेलं होतं आणि जो मसाला शिजवून घेतलेला होता तो सुद्धा मी यामध्ये टाकलेला आहे. त्याला सगळं एकजीव करायचं. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली नाही टाकली तरी चालेल, जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच टाका. यामध्ये बिलकुल थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याला चांगला घट्टसर असा उंडा मळून घ्यायचा. बघू शकता तुम्ही. आणि पाणी जेव्हा आपण भिजवतो ना हे तेव्हा बिलकुल थोडं थोडं पाणी टाकायचं, नाहीतर एकदम पातळ असा होऊन जातो. तर एक पोळपाट घेतलेला आहे आणि छान असा गोळा करून घेतला. आता पोळपाटाला चांगलं तेल लावून घ्यायचं आणि तेल लावून घेतल्यानंतर अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. तर इथे मी पोळी लाटून घेणार आहे. तर इथे आपल्याला एकदम जाडसर अशी पोळी लाटून नाही घ्यायची आहे. तर काय होते की या वड्या जेव्हा आपण रस्स्यामध्ये टाकतो ना तेव्हा थोड्याशा फुगतात, त्यामुळे एकदम जाडसर वड्या बिलकुल चांगल्या लागत नाही. आता इथे बघू शकता एवढी मी लाटून घेतलेली आहे पोळी. आता त्याचे अशा प्रकारे काप करून घ्यायचे. तुम्हाला ज्या आकाराचे पाहिजे, मोठे छोटे, त्यानुसार तुम्ही इथे करू शकता. तर मी इथे छान अशा वड्या पाडून घेतलेल्या आहे. तर इथे मी रस्सा उकळू दिलेला आहे आणि रस्सा उकळून झाल्यानंतर यामध्ये ज्या आपण पाटवड्या लाटून घेतलेल्या होत्या त्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. एकदम सोप्या पद्धतीने आहे, पटकन होते. पण एक लक्षात घ्यावा, जरा जेव्हा रस्सा उकळतो ना तेव्हाच यामध्ये तुम्ही या वड्या टाका, नाहीतर एकदम सगळं विरघळून जाईल त्यामध्ये आणि मग भाजी चांगली होणार नाही. आता थोडंसं जर आपल्याला असं वाटत असेल की पातळ झाला आहे बुवा रस्सा, तर ज्यामध्ये आपण पीठ भिजवलं बेसन पीठ, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून थोडंसं असं धुवून घ्या आणि ते पाणी यामध्ये तुम्ही इथे टाकू शकता. तर थोडीशी जी कन्सिस्टन्सी जाड होऊन जाईल भाजीची आणि टेस्ट पण अशी वाढते. तर याला 1 ते 2 मिनटासाठी लो टू मिडियम हीटवर चांगलं उकळी येऊ देऊ आणि बघू शकता भाजी जास्तीत जास्त अशी रेडी आहे. तर एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. तुम्हाला असं वाटत असेल की तर्री नाही आहे सध्या, पण थंड झाल्यानंतर खूप सुंदर अशी तर्री येते, टेस्टी आणि सुगंध तर मस्त असा सुटलेला आहे. तर आणि जेव्हा पाटोड्या ज्या आहे टाकलेल्या त्या शिजल्यानंतर छान अशा वरती येतात, तर म्हणजे समजायचं की भाजी आपली एकदम रेडी आहे. तरीसुद्धा त्याला 1 ते 2 मिनटं चांगली उकळी येऊ द्यायची, लो टू मिडियम हीटवर, हाय हीटवर नाही. आणि बघू शकता भाजी एकदम रेडी आहे. गरमागरम पोळीसोबत, भाकरीसोबत तुम्ही याला खाऊ शकता आणि भातासोबतसुद्धा एक नंबर लागते रस्सा आणि भात. तर नक्की ट्राय करा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशी झणझणीत विदर्भ स्पेशल patodi rassa bhaji तुम्ही नक्की करून बघा आणि एकदम सोप्या पद्धतीने आहे. तर कधी भाजीचं नसेल ना तर नक्की करून बघा ही. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर.